अं, नितीनजी, काय सांगाल? कालपर्यंत तुम्ही अं, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये होतात, अचानक भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. नक्की काय घडलं, काय ऑफर्स आल्या भाजपकडनं, काय सांगाल?
नाही नाही ऑफर्स वगैरे काय आला नाही आहे. मी कुठल्याही महानगरपालिकेच्या निवडणूक प्रक्रियेतच नाही आहे. मी फॉर्मच भरला नाही. फॉर्म भरला नाही इन the sense Marathi माणूस म्हणून कदाचित मराठी पदवीधर तरुणी नको आहे म्हणून कदाचित शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी मला कदाचित डावललं असेल, त्यामुळे स्थानिक उमेदवार नको असं त्यांचं म्हणणं असेल, डावललं आणि डावलल्यानंतर मग निर्णय काहीतरी घेणं गरजेचं आहे. इथं भविष्यच नाही आहे, तर भवितव्याचा विचारच करत नाही. तुम्ही रस्त्यावर कितीही संघर्ष करा, कितीही वेळा जेलमध्ये जा, पक्षाच्या झेंड्यासाठी पार अगदी अंगावरती लाट्या काट्या झेटा, पण तुम्हाला काही इथं विचारणारा कोण नाही आहे, तर त्यामुळे तुम्ही थांबायचं का तिथं ना?
नाही, ज्या गटामध्ये अं, विधान भवनामध्ये तुमच्यावर हल्ला झाला, तुमच्यावर देखील केसेस झाल्या, तुम्हाला चक्क जेलमध्ये टाकण्यात आलेलं होतं, त्याच पक्षामध्ये तोच पक्ष का निवडला, त्याच पक्षामध्ये परत गेला?
तर तो कसा आहे की त्यावेळी जो काही संघर्ष झाला तो संघर्ष हा काही गैरसमजामधून झाला होता आणि आता त्याच्यावरती मला जास्त बोलायचं नाही, कारण की न्यायिक प्रक्रियेमध्ये तो विषय आहे, मला आधी काही बोलायचं नाही त्याच्यावरती.
पडळकरांची चर्चा झाली होती का? भाजपमध्येच प्रवेश केला
नाही नाही पडळकर साहेबांचं जर से होताच त्याबद्दल काही वाद नाही आहे आणि ते सांगली सातारा या पट्ट्यातलेच आहेत, त्यामुळे तेही फार आक्रमक आणि संघर्ष पक्षाचे प्रमुख आहेत, आमदार साहेब आहेत, त्यामुळे काय तो जरा त्यावेळी जरा काही विसंवाद झाला होता आणि त्या विसंवादातून ही सगळ्या गोष्टी घडल्या होत्या.
मात्र तुम्ही उमेदवारीपासून देखील नाराज होतात.
ह्याच्या.
या ठिकाणी अमराठी उमेदवार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. कसं पाहता, एकीकडे सरकार पाहते की मराठी महापौर जो आहे तो बसला पाहिजे आणि अमराठी उमेदवार या ठिकाणी तुमच्याकडे देण्यात आले, कसं पाहता?
आता बघा कसं आहे, स्थानिक असता तर गोष्ट वेळेस समजू शकलो होतो. घाटकोपर ईस्टवरनं वेस्टवरती उमेदवार आणतात, आयात करतात, इथल्या शिवसेनेचे पदाधिकारी त्याच्यामध्ये काहीतरी व्यवहार करतात आणि त्या व्यवहारातून ही उमेदवारी दिली जाते. आणि मराठी तरुणी इथं जिथं आहे विधानसभेला लोकसभेला आम्ही सगळ्यात जास्त काम केलं, माझ्या वॉर्डमध्ये सगळ्यात जास्त लीड मिळवून दिलं आणि त्याचाच प्रत्यय असा की तिकीट विकली गेली आणि मग मराठी माणसाला फक्त महापौर बनवायचा म्हणून मराठी माणूस बोलायचं, तेवढा पुरता त्यांचा अजेंडा आहे आणि ब अ मराठी माणसाची तिकीट कापायची ह्यात त्यांचा पूर्ण छुपा अजेंडा आहे.